पत्नीचा खून करून आरोपी पती पोलीस ठाण्यात हजर. पुढे काय घडलं ते बघण्याआधी MT न्यूजला सबस्क्राईब करा. घरगुती वादातून पत्नीचा खून करण्याची धक्कादायक घटना स्वराज्य विहारमध्ये शुक्रवारी 18 जुलै रोजी सकाळी उघडकीस आली. खून केलेला पती पेशाने वकील असून त्याने फौजदार चावडी पोलीस ठाण्यात हजर राहून कबुली दिली. भाग्यश्री प्रशांत राजहंस, वय 34 वर्ष, राहणार स्वराज विहार ब्रिजजवळ सोलापूर असे मयतेचे नाव आहे. प्रशांत रवींद्र राजहंस, वय 44 वर्ष, राहणार स्वराज विहार सोलापूर असे आरोपीचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार शहरातील वसंत विहार परिसरातील स्वराज्य विहारमध्ये यातील मयत विवाहिता भाग्यश्री प्रशांत राजहंस ही तिच्या वकील पती प्रशांत यांच्यासमेत वास्तव्यास होती. पती पत्नीच्या घरगुती वादातून पती प्रशांत याने पत्नीच्या गळ्यावर चाकूने वार करून खून केला. त्यानंतर तो स्वतः फौजदार चावडी पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या दालनात हजर झाला. खुनाची कबुली दिल्याचे सूत्रांनी सांगितले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तातडीने पोलिसांचा ताफा स्वराज्य विहारकडे रवाना झाला. घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला. तेथून रुग्णवाहिकेद्वारे बेशुद्धावस्थेतील भाग्यश्रीचा सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित पाटील यांनी शासकीय रुग्णालयात दाखल केले. येथे डॉक्टरांनी तपासणी केली असता उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. पतीने स्वतः पोलीस ठाण्यात हजर राहून पतीने आपल्या कृत्याची कबुली दिल्याने उच्चशिक्षित असलेल्या वकील पतीकडून एवढे टोकाचे पाऊल का उचलले गेले याचा पोलीस शोध घेत आहेत.